शहीदांच्या रक्तावर क्रिकेटचा उत्सव. कधी कधी असं वाटतं की हा देश आता भावनांवर नाही, तर फक्त उत्सवावर आणि जाहिरात प्रायोजकत्वावर जगत आहे. अजून काही महिनेच झाले असतील, जेव्हा ऑपरेशन सिंदूरची वेदनादायी कहाणी देशभरात गुंजत होती. पहलगामच्या खोऱ्यात एक रक्त सांडलं, निष्पाप आयुष्य क्षणात विझली. त्या वाटांवर आजही रक्ताची ओंजळ आठवत असेल. त्या झाडांच्या मुळांमध्ये आजही मातांच्या आक्रोशाची वेदना रुतलेली असेल. किती भगिनींचा कुंकवाचा करंडा रिकामा झाला असेल, किती मातांची कुशी रिकामी झाली, किती पत्नींच्या डोळ्यातला आसवांचा झरा दगडासारखा गोठला. आणि आज त्याच मातीत आपण क्रिकेटचा उत्सव साजरा करत आहोत. ज्या देशातून वेदना देणाऱ्या गोळ्या येतात, त्याच देशातून क्रिकेटची बॅट आणि चेंडू मागून आपण बंधुत्वाचा खेळ खेळतो. ही कशी विडंबना आहे? हे कसलं देशप्रेम आहे? तुमच्या बोर्डरूमच्या थंड भिंतींवर कधी हुतात्म्याच्या चेहऱ्याची सावली पडली आहे का? प्रायोजकांच्या चमकदार दिव्यांमध्ये कधी त्या विधवांचे हुंदके ऐकू येतात का, ज्याचं जग पहलगाममध्ये शांत झालं? तुमच्यासाठी हा फक्त एक सामना आहे, पण त्या घरासाठी ते जळत्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं आहे. म्हणतात, या खेळाला राजकारणापासून वेगळं ठेवायला हवं. पण जेव्हा रक्ताची नदी राजकारणामुळे नव्हे, तर जमिनीच्या कठोर वास्तवामुळे वाहत असेल, तेव्हा खेळाचं हे नाटक कशासाठी? आपले खेळाडू उद्या अशा हातांनी हात मिळवतील, जे सीमेपलीकडून आलेल्या गोळ्यांना प्रोत्साहन देतात. आपल्या भगिनींच्या वैधव्याचा आक्रोश त्यांच्या हास्यामागे दडलेला आहे. त्यांच्यासोबत ते हसतील का? देशाचं हृदय तुटलं आहे आणि तुम्ही तिकीट विकत आहात. देशाचे डोळे रडत आहे, देशाची आत्मा आक्रोश करत आहे आणि तुम्ही म्हणत आहात, खेळभावना सर्वोच्च आहे. देशप्रेम म्हणजे फक्त स्टेडियममधील गर्दीचा जयघोष आणि स्क्रीनवर फडफडणारा तिरंगा नाही. देशप्रेम ते आहे जे पहलगामच्या विधवांच्या रिकाम्या कपाळावर कोरलेलं आहे. देशप्रेम ते आहे जे त्या मुलांच्या शांततेत ऐकू येतं, ज्यांनी आपल्या वडिलांना तिरंग्यात गुंडाळलेलं पाहिलं आहे. तुम्ही क्रिकेटला देव मानता, पण लक्षात ठेवा, हा तोच देश आहे जिथे लोकांना जास्त खोलवर आठवतं की कोणाचे डोळे पाणावले होते आणि कोणाच्या बॅटने चौकार मारला होता. हा तोच देश आहे जिथे हुतात्म्याची चिता अजून थंड झाली नसेल आणि तुम्ही सामन्यांचं वेळापत्रक जाहीर करता. खरंच हा तोच भारत आहे का, जिथे कुंकवाचा करंडा रिकामा झाल्यावरही खेळ सर्वात मोठा उत्सव असतो? जर हो, तर हा फक्त खेळाचा विजय नाही, तर आपल्या संवेदनांचा आणि माणुसकीचा पराभव आहे.